मित्रांनो, दोन हजार चोवीस पंचवीसचं बजेट सादर झालं आणि शेतकऱ्यांमध्ये एक नैराश्याचं वातावरण निर्माण झालं. मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचा एक क्रोध, शेतकऱ्यांचा एक रोष शासनाला कुठेतरी दिसून येताना दिसत आहे. मोठ्या प्रमाणात शेतकरी संघटनांच्या माध्यमातून न झालेली कर्जमाफी असेल, नमो शेतकरी सन्मान निधीच्या हप्त्यामध्ये न झालेली वाढ असेल, दुधाची थकलेली अनुदान असतील, महाडीबीटी फार्मर स्कीमची थकलेली अनुदान असतील, अतिवृष्टीचे अनुदान असतील किंवा न मिळालेला पीक विमा असेल, याच्या विरोधात आता राज्यभर रान उठवायला सुरू झालेलं आहे. मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांच्या माध्यमातून एक तीव्र असा रोष या ठिकाणी शासनाच्या विरोधात दिसून येत आहे आणि या सर्वांच्या पार्श्वभूमीवरती शासनाच्या माध्यमातून सुद्धा शेतकऱ्यांना काहीतरी दिलासा देण्याचा आता प्रयत्न केला जातोय. मित्रांनो, शेतकऱ्यांना अपेक्षित होती कर्जमाफी, परंतु कर्जमाफीच्या संदर्भातील कुठलाही निर्णय घेण्यात आलेला नाही. परंतु शेतकऱ्यांसाठी जाहीर करण्यात आलेली अतिवृष्टीची अनुदानं सुद्धा अद्यापही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वितरित करण्यात आली नव्हती. मोठ्या प्रमाणात याच्यामध्ये निधीचं वितरण करण्यात आलेलं होतं, परंतु अद्याप हा निधी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वितरित झालेला नव्हता. मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांच्या माध्यमातून केवायसी करण्यात आलेली होती, परंतु केवायसी केल्यानंतर सुद्धा ही अनुदानं शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये क्रेडिट करण्यात आलेली नव्हती. अशी ही थकीत असलेली शेतकऱ्यांची अनुदानं ही आता या मार्च एंडपूर्वी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पूर्णपणे क्लिअर करण्याचा एक शासनाचा मानस आहे आणि तशा प्रकारचे अपडेट आता समोर येत आहेत. अर्थात ज्या शेतकऱ्यांनी केवायसी पूर्ण केलेली आहेत अशा शेतकऱ्यांची अनुदानं ही येत्या पंधरा दिवसामध्ये त्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये क्रेडिट केली जाण्याची शक्यता आहे. मित्रांनो, याचबरोबर महाडीबीटीच्या माध्यमातून राबवल्या जाणारे यांत्रिकरणाच्या बाबी असतील, ठिबक सिंचन तुषार असेल, या बाबींच्या अनुदानाचं वितरण करण्यासाठी सुद्धा शासनाच्या माध्यमातून मंजुरी देण्यात आलेली होती, परंतु अद्याप हा निधी शेतकऱ्यांच्या खात्यावरती वर्ग करण्यात आलेला नव्हता. मोठ्या प्रमाणात याच्या अंतर्गत देखील शेतकरी पात्र असून सुद्धा त्यांच्या सर्व बाबी पूर्ण असून सुद्धा हे अनुदान त्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात आलं नव्हतं आणि या अनुदानाचं वितरण सुद्धा साधारणपणे सतरा मार्चपासून म्हणजे येत्या सोमवार मंगळवारपासून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये करायला सुरुवात होणार आहे. मित्रांनो, याच्या व्यतिरिक्त एक महत्त्वाचं असं अनुदान ते म्हणजे दुधाचं अनुदान. शेतकऱ्यांना प्रति लिटर सात रुपये दुधाचं अनुदान जाहीर केलं. काही अनुदान पाच रुपये लिटरनं जाहीर केलेलं देखील थकीत होतं. असं थकीत असलेलं सप्टेंबरपर्यंतचं अनुदान आता पहिल्या टप्प्यामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यात वितरित केलं जाणार असून याच्यानंतर शेतकऱ्याचं उर्वरित असलेलं सात रुपये प्रति लिटरचं अनुदान सुद्धा याच महिन्याच्या एंडपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वर्ग केलं जाणार असल्याची माहिती समोर येत आहे. आणि याच्यासाठी सुद्धा सातशे एकोणचाळीस कोटी रुपयाचा निधी हा शासनाच्या माध्यमातून मंजूर करण्यात आलेला आहे. मोठ्या प्रमाणात याच्यापैकी निधीचं वितरण करण्यात आलेलं आहे. साधारणपणे या पंधरा दिवसामध्ये एकशे एकोणचाळीस कोटीपेक्षा जास्त रक्कम ही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये क्रेडिट केली जाऊ शकते. त्याच्यामुळे महाडीबीटीचं अनुदान असेल, अतिवृष्टीची थकीत अनुदान असतील किंवा हे जे काही बाकीचे अनुदान असतील, हे अनुदान आता शासनाच्या माध्यमातून या एकतीस मार्च पूर्वीच वितरित केला जाण्याची शक्यता आहे. मित्रांनो, याच्या व्यतिरिक्त आपण जर पाहिलं तर शासनाच्या माध्यमातून जे काही पीक विम्यासाठीचा निधी आहे हा निधी देण्यात आलेला आहे, परंतु पीक विमा कंपनीच्या माध्यमातून अग्रिम किंवा पन्नास टक्के रक्कम मिळाल्यानंतर सुद्धा उर्वरित हप्त्याकडे पाहिलं जात आहे आणि या पार्श्वभूमीवरती शेतकऱ्यांचा पीक विमा अद्याप देखील वितरित करण्यात आलेला आहे. याच्यामध्ये सुद्धा काही जिल्ह्यामध्ये जसं यवतमाळ असेल किंवा इतर काही जिल्हे असतील, थोड्या मोठ्या प्रमाणात पीक विमा कंपनीच्या माध्यमातून आता वितरण सुरू केलेलं आहे. अशी अपडेट समोर येत आहे की याच आठवड्यामध्ये, येणाऱ्या आठवड्यामध्ये शासनाच्या माध्यमातून पीक विमा योजनेचा उर्वरित असलेला दुसरा हप्ता सुद्धा वितरित केला जाऊ शकतो. आता त्याच्या संदर्भातील खात्रीदायक किंवा जी आर आला तर ते अपडेट देखील आपण नक्की घेऊ, परंतु तो हप्ता वितरित करणं हा दुसरा भाग आहे. पीक विमा कंपनीच्या माध्यमातून पहिल्या दिलेल्या हप्त्याच्या बेसवर सुद्धा पीक विमा वितरित केला जाऊ शकतो, केला जाणं अपेक्षित आहे, परंतु अद्याप केलेला नाही. जर तसे काही अपडेट आले तर पीक विम्याच्या संदर्भातील देखील आपण खात्रीदायक अपडेट नक्की घेऊ, परंतु सध्या पीक विमा कंपनीच्या माध्यमातून पीक विमा वितरणाची तयारी सुरू केलेली आहे, हे खात्रीलायक या ठिकाणी अपडेट आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारची काही महत्त्वाची अशी अपडेट होती ज्याची माहिती आपणास नक्की उपयोग पडेल अशी आशा करतो. भेटूयात नवीन माहितीसह नवीन अपडेटसह. धन्यवाद.